नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात SUNVARTA NEWS channel आणि आज आपण पाहणार आहोत एक महत्त्वाची आणि ताजी अपडेट. जिल्ह्याला हवामान विभागाचा येलो अलर्ट. अहिल्यानगरसह अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. पुढील 3 दिवस विजांचा कडकडाट, जोरदार वारे आणि मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. यामुळे जिल्हा प्रशासनाने येलो अलर्ट जारी केला आहे. जिल्ह्याच्या दक्षिण भागात प्रचंड पाऊस झाला आहे. काही ठिकाणी 80 ते 140 मिलीमीटर पर्यंत पर्जन्यमान नोंदवण्यात आले आहे. धरणातून विसर्ग वाढवला गेलाय. जायकवाडी धरणातून तब्बल 56,592 क्युसेस विसर्ग, नांदूर मधमेश्वर 1614 क्युसेस, भीमा नदी दौंड पूल 4376 क्युसेस, प्रवरा नदी, मुळा नदी, कुकडी नदी सर्वच धरणांमधून पाणी सोडलं जातंय. सावधानतेच्या सूचना. नदीकाठच्या नागरिकांनी सावध राहावं. विजेच्या गडगडाटात उघड्यावर जाऊ नका. अनावश्यक प्रवास टाळा. प्रशासनाच्या सूचनांचं काटेकोर पालन करा. तर मंडळी, हवामानात अजूनही बदल होण्याची शक्यता आहे. पावसाळ्याच्या या दिवसात सावधगिरी आणि सुरक्षितता खूपच गरजेचे आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेटसाठी SUNVARTA NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि खाली कमेंट करून तुमच्या भागात पावसाची परिस्थिती नक्की शेअर करा.